आणि मग गुरुजी पण लागले घाबरायला, काय झालं आपल्या मागे, काय झालं तर काय होतं. ही वस्तुस्थिती आहे. कोर्टानं मागं एक निर्णय दिला आहे, मला वाटतं महिनाभरापूर्वी, शिक्षकांनी केलेली शिक्षा आहे तो गुन्हा नाही, अशा पद्धतीने कोर्टाने निर्णय दिला. कारण का मुलांच्या स्वयंशिस्त निर्माण करत असताना शिक्षकांना काहीतरी अधिकार पाहिजे, कारण का शिक्षक मुलांना शिक्षा करतात हे काय त्यांच्या याच्यासाठी नाही. हा एक पालकांनी समजून घेणं गरजेचं आहे. हा एक मुद्दा मला मांडावा वाटतो. दुसरं, या शाळेमधला एक गुणवत्तेचा एक बाब मी बोलतो. काय झालं, चौथीची पूर्व केंद्र परीक्षा असायची. तिथं मला वाटते केळेवाडी वरची खालची, कडवे खुर्द, जगदाळवाडीची शाळा त्यावेळेला होती, बुडकेवाडी खालची वरची, अशा आणि आवरडे या शाळेचे विद्यार्थी केंद्र परीक्षेला चौथीच्या या ठिकाणी इथे यायचे आणि त्यावेळेला सर्व शिक्षक यायचे आणि परीक्षा द्यायच्या अगोदरच ठरलं त्यांचं की केंद्रात जे 3 विद्यार्थी येतील त्या शिक्षकांनी त्या बाकी शिक्षकांना जेवण द्यायचं. काय म्हणले, केंद्रात जे 3 विद्यार्थी येतील, पहिला दुसरा तिसरा, त्या शिक्षकांनी इतरांना जेवण द्यायचं. मी त्यांना म्हणलं हे असं कसं काय, त्या शिक्षकांना वर्षभर मेहनत घेतली, ते विद्यार्थी तयार केले आणि त्यांनाच तुम्हाला जेवण कसं द्यायचं, त्याला जेवण सर्वांनी द्यायचं, मग कोण पण असो. अशा पद्धतीचं परीक्षा सुरू व्हायच्या अगोदर ठरलं आणि मी नशीबवान आहे की ते पहिला दुसरा आणि तिसरा येणारे विद्यार्थी माझे एकटेच होते. मला नाव आठवत आहे, त्यावेळेला चौथीला पहिला आलेला होता अमित रामचंद्र कदम, माझ्या पहिल्या बॅचचा विद्यार्थी. दुसरा विद्यार्थी होता अमोल रामचंद्र बर्गे आणि तिसरा विद्यार्थिनी होती स्नेहा अशोक माने, जी मला वाटतं DYSP म्हणून आता काहीतरी मुंबईला काहीतरी काम करते. अमित काहीतरी मला आत्ता समजलं की अँको लॅबमध्ये काहीतरी तो मेडिसिनमध्ये डिपार्टमेंटचा प्रमुख झालेला आहे आणि अमोल कुठेतरी सैन्यामध्ये आहे. म्हणजे हे माझं नशीब आहे की त्या सर्वांच्याकडून मला एकट्याला जेवण मिळालं. म्हणजे एवढा कॉन्फिडन्स आपल्या विद्यार्थ्यांच्याबद्दल शिक्षकांच्याकडे आहे आणि मला वाटतं हे सगळेजण त्यासाठी पात्र. दुसरा एक आनंदाचा गोष्ट सांगायची राहिली, माझी पहिली बॅच 24 विद्यार्थ्यांची होती, चौथीला आलेली. 24च्या 24 विद्यार्थी मी त्यावेळेच्या जुन्या शिष्यवृत्तीला बसवलेले होते आणि 24 मधले 22 विद्यार्थी त्यावेळेला शिष्यवृत्तीला पास झालेले होते. 2 विद्यार्थी फक्त त्यावेळेला नापास झाले होते. म्हणजे मला अभिमानाची गोष्ट आहे. आज देखील मला वाटतं हा 94-95 कालचा कालावधी असेल, म्हणजे मला अभिमान वाटतो.